लोकसभाच्या अनुषंगाने आपला निर्णय आहे. खरं तर आपण शहर मध्यच्या जागेची मागणी केली होती. आता आपला काय निर्णय आहे? उमेदवार घोषित झालेला आहे काँग्रेसकडून, काय आपला पाठिंबा असणार आहे, कसा असणार आहे?
तर सोलापूर लोकसभेसंबंधी एक आणि दोन तारखेला जी बैठक झाली आमची राज्य कमिटीची, त्याला कॉम्रेड निलुफर बसू आणि अशोक ढवळे पोलिट ब्युरोचे मेंबर हजर होते. सोलापुरातले M S Shaikh, Yusuf Major, Nasima Shaikh आणि मी दुसऱ्या दिवशी हजर होतो. त्यामध्ये निर्णय झाला की आपली संविधान धोक्यात आहे, देशातली लोकशाही धोक्यात आहे, हुकुमशाही आणि फॅसिस्ट राजवट उभं राहण्याचा धोका आपल्यापुढं उभा आहे. मग कामगार असतील, शेतकरी असतील, महिला असतील, युवा असतील, दलित असतील, मुस्लिम असतील, हे सगळे जे प्रश्न गंभीर रूप धारण केलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष मुस्लिम विरुद्ध हिंदू, ख्रिश्चन विरुद्ध हिंदू अशा पद्धतीचं वातावरण तयार करून हे इलेक्शन जिंकण्याचा प्रयत्न करू लागलेले आहेत. तुम्हाला सगळ्याला कल्पना आहे, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा त्यांनी नव्वद टक्के बहुमताने सत्तेवर आला असताना कसलाही आधार नसताना त्यांना तुरुंगामध्ये घातलं. झारखंडच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा तुरुंगात घातलं, सोरेनला. संपूर्ण व्यवस्था ही उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. ऐन निवडणुकीच्या सुमाराला निवडणूक कमिशनर राजीनामा देतात, ही धोक्याची घंटा आहे. इलेक्शन बॉन्ड सोळा हजार कोटीचं जगाच्या सगळ्या ठिकाणी हा मा प्रचंड गोंधळ आहे. आठ हजार दोनशे बावन्न कोटी रुपये केवळ भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे. देशामध्ये त्र्याऐंशी टक्के युवक बेकार आहेत. पस्तीस कोटी जनता एक वेळ जेवण घेत आहे. म्हणून ही सत्ता बदल या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या एन डी एऐवजी इंडिया आघाडीचं सरकार आणण्याचं काम आहे. त्या दृष्टीनं सोलापुरामध्ये आमदार प्रणिती शिंदेला आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि आमचा अंदाज आहे, आम्हाला मानणारा जो कामगार आहे, तो हजारोच्या संख्येने काँग्रेसला पाठिंबा देतील. केवळ शहर मध्यमध्ये आम्ही नाही, शहर उत्तरमध्ये सुद्धा आहे, शहर दक्षिणमध्ये सुद्धा आहे, दक्षिण तालुक्यात आहे, अक्कलकोटमध्ये आहे, मंगळवेढ्यामध्ये. इतकंच नाही, मोहोळमधले सुद्धा काही मैलकुली मला फोन करून विचारले कोणाला मतदान करावं. तर आता आम्ही चौदा तारखेला आमचा मेळावा होईल, त्यानंतर सुसाट आम्ही जाऊ आणि सोलापुरामध्ये आमदार प्रणिती शिंदेला खासदार म्हणून निवडून आणू अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.